Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? धम्मग्रंथ प्रमादातीत आहेत अशी श्रद्धा म्हणजे अद्धम्म होय. जे धर्मग्रंथ अशी देशना देतात त्यांना अंतिम आणि प्रमादातीत म्हणून स्वीकारणे शक्य आहे काय? नाही तथागत, कालाम उत्तरले. परंतु कालामांनो, मी तर हेच म्हणतो आहे. माझे कथन हेच आहे की कोणतीही बाब ती तुम्ही श्रवण केली आहे एवढ्याच कारणास्तव स्वीकारू नये. कोणतीही बाब परंपरेनुसार एकाकडून दुसऱ्याकडे आली आहे एवढ्याच कारणास्तव स्वीकारू नये. कोणतीही बाब अनेक लोकांनी स्वीकारली आहे एवढ्याच कारणास्तव स्वीकारू नये. कोणतीही बाब एवढ्याच कारणास्तव स्वीकारू नये की तर्क समर्थित आहे. कोणती बाब सकृतदर्शनी स्वीकारार्ह वाटते एवढ्याच कारणास्तव ती स्वीकारू नये. कोणतीही बाब प्रस्थापित श्रद्धा आणि विश्वास यावर आधारित आहे एवढ्याच कारणास्तव ती स्वीकारू नये. कोणतीही बाब आचार्यांनी अथवा संन्याशांनी कथन केली आहे एवढ्याच कारणास्तव ती स्वीकारू नये. हे कालामांनो, जेव्हा स्वानुभवाने तुम्ही हे जाणाल की या बाबी अहितकर आहे, या बाबी निंदनीय आहे, या बाबी सुज्ञांनी धिक्कारल्या आहेत, यांच्या केल्याने दुःख आणि कष्ट होतात, तेव्हाच हे कालामांनो, तुम्ही या बाबींचा त्याग करावा. अद्भुत आहे तथागत, हे अद्भुत आहे. आम्ही तथागतांना, तथागतांच्या देशनेला शरण जातो. तथागतांनी आम्हाला आपले अनुगामी म्हणून स्वीकारावे. या क्षणापासून जीवनपर्यंत तथागतांनी आम्हाला आपला शरणागत मानावे, उपासक मानावे. या युक्तिवादाचे सार स्पष्ट आहे. कोणतीही देशना अधिकृतपणे स्वीकारण्यापूर्वी ती धर्मग्रंथात सांगितली आहे एवढ्याच कारणास्तव स्वीकारू नये. ती बाब तर्काला अनुकूल आहे एवढ्याच कारणास्तव ती स्वीकारू नये. सकृतदर्शनी ती स्वीकारार्ह वाटते एवढ्याच कारणास्तव ती स्वीकारू नये. प्रस्थापित श्रद्धा आणि विश्वास यावर ती बाब आधारित आहे एवढ्याच कारणास्तव ती बाब स्वीकारू नये.
ती बाब मान्यवरांच्या देशनेवर आधारित आहे एवढ्याच कारणास्तव ती बाब स्वीकारू नये. सकृतदर्शनी ती बाब सत्य प्रतीत होते एवढ्याच कारणास्तव ती स्वीकारू नये. श्रेष्ठ आचार्याची किंवा संन्याशांची त्या बाबीवर श्रद्धा आहे, विश्वास आहे एवढ्याच कारणास्तव ती बाब स्वीकारू नये. परंतु तुम्ही याचा अवश्य विचार करावा की जे मत, जी आस्था, जो विश्वास तुम्ही स्वीकारू इच्छिता तो कुशल आहे अथवा अकुशल आहे, निंदनीय आहे अथवा वंदनीय आहे, कल्याणकारी आहे अथवा अकल्याणकारी आहे. याच आधारावर माणसाने कोणतीही देशना स्वीकारावी अथवा अस्वीकारावी.